प्रचंड अशा बहुमताने विजयी करावे अशी या ठिकाणी
काय आहे? कसं काय प्रतिसाद मिळतो जुन्नर शहरातून?
एकदम जोरात.
आपणास नम्र विनंती आहे.
किती गाड्या असतील?
मोटरसायकली जवळजवळ सातशे आठशे मोटरसायकली आहेत.
हा, मग एवढं प्रेम का? आ- आता कोल्हेंना असं म्हटलं जात होतं का जुन्नर मधून लीड मिळणार कोल्हेंना.
महायुतीची महारॅली जुन्नर शहरातून या ठिकाणी संपन्न होत. जुन्नर शहराच्या प्रमुख अशा पेठांमध्ये महायुतीचे उमेदवार, त्याचप्रमाणे तालुक्याचे सर्व सुभेदार यांच्या प्रचंड अशा प्रमाणामध्ये स्वागत करण्यात आलेलं आहे.
कसं झालं होतं, त्यांची उमेदवारी जाहीर अगोदर झाली होती आणि ते प्रचार सुरुवातीला करत होते. आढळरावांची उमेदवारी जरा महायुतीतील उशिरा उमेदवारी जाहीर झाली, परंतु जे तीन प्रमुख पक्ष या ठिकाणी शिवसेना असेल, भारतीय जनता पक्ष असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असेल, हे पक्ष सातत्याने लोकांसाठी काम करतायत आणि म्हणून लोक किती कुणी काही वल्गना केल्या तर लोक शेवटी विकासाबरोबर काम करणाऱ्या माणसाबरोबर थांबणार आहेत.
अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी महायुतीच्या आपले उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील यांना सर्व शहरवासियांच्या वतीने प्रचंड अशी कार्यकर्त्यांची या ठिकाणी फौज, जुन्नर शहरातील प्रचंड अशी कार्यकर्त्यांची फौज शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या मागे या निमित्ताने उभे आहे. येत्या तेरा तारखेला घड्याळ या महायुतीच्या चिन्हासमोर.
हे शंभर टक्के काळ्या दगडावरची रेघ.
तुम्ही पाहताय की एवढी प्रचंड गर्दी आहे. नक्कीच शिवाजी दादा हे मोठ्या लीडनी विजयी होतील.
किती मताधिक्य मिळेल?
दादा अडीच लाख, अडीच लाख, अडीच लाख
हा, पूर्ण ओव्हरऑल का जुन्नर मधून?
नाही, ओव्हरऑल
अडीच लाख कशावरून?
रिस्पॉन्स बाय रिस्पॉन्स, रॅलीचा रिस्पॉन्स, रिस्पॉन्स प्रतिसाद पा रॅलीचा जबरदस्त, एकदम जबरदस्त.
कारण काय एवढा मोठा प्रतिसाद असल्याचं कारण काय?
लोकनेता.
लोकनेता असल्याचं कारण आहे. तुम्ही तुम्ही गेल्या पंचवार्षिकला कोल्हेंचा प्रचार करत होते, हे लाईव्ह चालू आहे. आता का नको कोल्हे?
कसं आहे, पक्षाची आणि नेत्याची भूमिका पुढे घेऊन चालणारा मी कार्यकर्ता आहे. आमचे नेते आमदार अतुल शेठ बेनके साहेब आहेत आणि त्यांनी आम्हाला जी भूमिका दिली, पंधरा वर्ष शिवाजी दादा जनतेत राहून काम करतात, सर्वसामान्य लोकांच्या समस्येला धावून येतात आणि म्हणून आम्ही शिवाजी दादा सोबत आहे.
शिवाजी दादा आणि कोल्हेंमध्ये फरक काय?
शिवाजी दादा सतत उपलब्ध आहेत, सतत उपलब्ध आहेत. फोन घेतात, वेळेवर भेटतात, लोकांच्या समस्येमध्ये धावून जातात, म्हणून दादा सोबत.
नाव काय तुमचं?
गणेश माळी.
काय वाटतं कोण येईल निवडून?
शिवाजी दादा.
का बरं? कारण काय?
दादांनी जे विकास कामं केलेली आहेत गेल्या पंधरा वर्षात, दादांचा दांडगा जनसंपर्क, त्यांनी केलेले विकास कामे आणि विरोधी उमेदवारांनी जे जनतेकडे आणि मतदारसंघाकडे दुर्लक्ष केलं, त्यामुळे दादांबाबत लोकांना प्रचंड
प्रचंड बहुमत मिळेल, कोल्हे का नको?
तर आपण जसं पाहतोय तसं जे काही जनतेच्या मनात आता भावना आहे की कोल्हे साहेब निवडून आले आणि त्यानंतर अनेक गावामध्ये पाच वर्ष ते गेले सुद्धा नाही. कोणताही सार्वजनिक कार्यक्रम असो, जनतेचा कार्यक्रम असो, कायम त्यांचं दुर्लक्ष राहिलेलं आहे. त्यामुळे शिवाजी दादा जेवढे जनता जनतेमध्ये फिरले, प्रत्येक वाडी वस्तीवर गेले, खासदार आपल्या गावीसारखी त्यांनी मोहीम राबवली आणि त्याच्यामुळं सर्वसामान्यांच्या मनातला आणि विकासाचा चेहरा असणारा खासदार म्हणून शिवाजी दादांकडे जनतेने आजपर्यंत पाहिले. जरी ते माजी खासदार असले तरी सुद्धा जनतेच्या मनात आजही ते खासदार म्हणूनच परिचित आहेत आणि दादा नक्की लाखभराच्या तरी बहुमताने निवडून येतील अशी संपूर्ण जनतेला खात्री आहे. खूप खूप धन्यवाद संदीप भाऊ.
आता लोक म्हणतात की खासदार नसताना सुद्धा त्यांनी कामं केली आणि जनतेच्या ह्याच्यात राहिले. तुम्हाला काय वाटतं भाऊ, तुम्ही कुठले? कोण येईल निवडून?
दादा.
आढळराव पाटील. अमोल कोल्हे का नकोय?
त्यांचं काम नाहीये.
काम नाहीये का बरं?
दादांची काम आहे.
अच्छा, म्हणजे आढळराव कोल्हेंचं कामच नाही खासदार होण्याचं. ठीक आहे, कोल्हेंचं कामच नाहीये खासदार होण्याचं असं देखील काही लोक म्हणतायत. आता इथं समोर स्टेज लावलेला आहे, इथं कोपरा सभा होणार आहे. भाऊ, काय वाटतं, कसा प्रतिसाद आहे?
चांगला प्रतिसाद आहे.
कोण येईल निवडून?
अमोल कोल्हे.
प्रतिसाद यांना चांगला आहे.
पण पाठिंबा
का बरं कोल्हेंना का निवडून दिलं पाहिजे?
नाही, त्यांचा शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर असलेला, त्याचबरोबर संसदेत असणारं नेतृत्व चांगलं आहे, त्यामुळे.
अच्छा, आढळराव पाटील कुठे कमी पडले का?
नाही, कमी नाही, पण त्यांनी केलेला पक्ष बदल लोकांना मान्य नाही,
रुचलेला नाहीये. म्हणजे जे आता कोल्हे एका जागी थांबले त्याचा त्यांना खूप प्रचंड फायदा होईल, आता ही एवढी लोक आहेत रॅलीमध्ये, हे कशाचं कारण?
त्याचा फायदा त्यांना नक्की होईल. हे आता त्यांनी कसे आणलेत लोक आपल्याला काही
इथलेच आहेत का बाहेरचे?
सगळे जुन्नर शहरातले स्थानिक लोक आहे रॅलीमध्ये आणि सगळे मोदीसाठी आलेले आहेत. कोल्हे पाच वर्ष होत्या कुठं दिसले नाही आम्हाला.
कुठं होते कोल्हे? बघा तुमचे सहकारी काय म्हणतात. ठीक आहे, काही उत्तर नाही. ठीक आहे, मग काय वाटतं आढळराव पाटलांना का सर निवडून दिलं पाहिजे?
आढळराव पाटील एकदा भेटला ना सामान्य माणसाला विसरत नाही, लक्षात ठेवतात. आता फक्त मध्ये एक ते महिनाभर पूर्वी जेव्हा आले परदेशपुरात, तर आमच्या समाजात त्यांचं चाललं, म्हणलं यांची ओळख काय, ते म्हणलं मला यांना ओळखतो मी यांना चांगलं. हे मोदी आढळराव पाटील सर्वसामान्यांना भेटतात, त्यांची कामं करतात आणि सगळ्यांच्या जुन्नर शहरातली जनता मोदीमुळे त्यांच्या पाठीमागे छाती ठोकपणे उभे राहणार. पाच पाच पक्षांचा पाठिंबा आहे, मनसेवाले, शिवसेनेवाले, सगळ्यांचं सहकार्य लाभून ते पुढे येणार.
तुम्हाला काय सर वाटतंय
मोदी.
मोदींच्यासाठी एक मतदान एक मत जावं म्हणून आम्ही आढळराव पाटलांना चांगला माणूस म्हणून निवडून देणार आहे.
मोदींसाठी?
हो.
शेतकरी का आरडाओरडा करतायत?
शेतकऱ्यांना सुद्धा फायदा झालेला आहे, शेतकऱ्यांचा सुद्धा नुकसान झालेलं नाहीये. त्यांना तुम्ही वैयक्तिक विचारा.
शरद पवारांना मानणारा वर्ग जास्त आहे, कारण काय?
शरद पवारांना त्यांचा जो पहिला वर्ग आहे असा जास्त असं काही नाही, त्यांना मानणार आहे, परंतु हे मोदीसाठी सगळी मोदींची लाट आहे आणि त्यांना एक मतदान जावं म्हणून ते हे आढळरावांना मतदान करणार आहे.
अहो, दहा तुतारी पाचशे त्रेचाळीस खासदार आहे, दहा लोक काय करणार? निदान ते ते याच्यात उपयुक्त व्हायला पाहिजे ना सत्तेला काहीतरी.
सत्ता येणार नाही तुतारीची, मोदीची सत्ता येणार, त्यासाठी आढळराव हवाय.
येणार मोदीजी. हा, हे तर
सत्ता मोदीची जाणार. मोदी मोदी मोदी.
आणि यांना या त्यामुळे आढळरावचा फायदा जुन्नर शिरूर मतदारसंघाला होणार आहे. सत्ताधारी पक्षाचा खासदार म्हणून त्याचा फायदा जुन्नर शहराला होईल.
ठीक आहे, धन्यवाद. जुन्नर शहराला सत्ताधारी पक्षाचा फायदा होईल, जुन्नर शहरातले प्रतिष्ठित नागरिकांचं असं मत आहे. सर नमस्कार, तुम्ही जुन्नरचेच का?
नाही, मुलगी माझी.
अच्छा अच्छा, तुमचं गाव कोणतं आहे?
आमचं नेवासा.
हा, अच्छा अच्छा, लांबच आहे, ठीक आहे.
नेवासा फाटा.
हा, हो, आढळरावांना का मत द्यायचं?
विकास केलेला आपल्या तालुक्याचा.
बर, कोल्हेंनी केलं नाही का विकास?
कोण कोणी दिसले नाही ना आपल्या तालुक्यामध्ये.
कुठे दिसले नाही?
पाच वर्षात कोण दिसले?
आता मतदारसंघाच्या गाठी भेटी ते घेत आहेत.
त्यामुळे काही कामं नाही झाली ना. दादांच्या काळात खूप कामं झालेली आहे मागच्या दहा वर्षामध्ये, दहा पंधरा वर्षामध्ये.
मागच्या पंचवार्षिकला जनतेने का नाकारलं आढळरावांना?
काय काय म्हणले?
मागच्या पंचवार्षिकला आढळरावांना जनतेने नाकारलं होतं, कारण काय?
काय झालं, थोडस ते हायवेचा प्रश्न उद्भवला होता त्यावेळेला, ते थोडासा प्रॉब्लेम झाला होता, परंतु हा हायवे आढळरावांनीच मंजूर केला होता, पण ते दोन तीन बाय
जनतेमध्ये गैरसमज करून दिला म्हणून कोल्हे निवडून आले असं म्हणणे.
बरोबर होईल.
आता काय होईल?
आता दादांचं निभावं लागणार.
किती लीड मिळेल?
आपल्या तालुक्यातून एक ते दीड लाखाचं लीड भेटेल.
तुम्हाला काय वाटतं?
शिवा शिव शिवाजी
आता काही लोक म्हणतात की कोल्हे आपल्या जुन्नर तालुक्याचे सुपुत्र आहेत, लीड मिळणार आहे जुन्नर तालुक्यातून, तुम्हाला कसं वाटतं?
ठीक आहे. अं, कोल्हे जुन्नर तालुक्याचे सुपुत्र आहे. त्यांनी शिवाजी महाराजांच्या ऍक्टिंग, त्यांनी जो कार्यक्रम केला त्यामुळं भावूक होऊन जुन्नर तालुक्यातील लोकांनी त्यांना मतदान केलं. पण त्यांनी काम केलेलं नाही पाहिजे ते जसं काम करायचं ते केलं नाही. त्यांनी फक्त त्यांच्याकडे बोलण्याची वक्तृत्व आहे त्या याच्यावर ते थोडंसं लोकांना अट्रॅक्टिव्ह करतात.
पण आता ते तर शरद पवारच्या सोबत एक निष्ठावान म्हणून ते सोबत आहेत.
निष्ठावान कशाला म्हणतात? ते शिवसेनेत होते, शिवसेनेतून परत याच्यात पण पक्ष बदली तुम्ही तुम्ही वेळेनुसार पक्ष बदली करता तुमच्या स्वार्थासाठी, हेच यातून सिद्ध होत आहे.
स्वार्थासाठी हे पक्ष बदलतात आणि नावं आढळरावांना ठेवतात असं यांचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं?
बरोबर आहे, बरोबर आहे. तसं तर दादांचं काम भरपूर आहे पहिल्यापासून आणि दादांचा विश्वास आहे जनतेचा. जुन्या काळामध्ये झालं ते आता होणार नाही.
आढळराव पाटलांनी इथं एका दुकानाचं उद्घाटन केलेलं आहे.
सर्वांनी कृपया त्या ठिकाणी बसून घ्या.
लाईव्ह सुरू आहे. मोठी अशी प्रतिसाद आपल्या रॅलीला मिळतोय, काय वाटतं तुम्हाला?
या
मी पहिल्या दिवसापासून सांगत होतो की जुन्नरची जनता हे शिवाजीदादा आढळराव पाटलांच्या मागे आहे, महायुतीच्या मागे आहे. जनतेला काम करणारा माणूस पाहिजे, बिनकामाचा माणूस नकोय.
बर, ठीक आहे. काय वाटतं, काय आता जुन्नर मधून अमोल कोल्हे लीड मिळणार असं वाटत होतं, पण आजच्या रॅलीमुळे तसं गैरसमज निघालाय.
पंधरा दिवसापूर्वीची परिस्थिती वेगळी होती आणि आता वातावरण पूर्ण बदललेलं आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महायुतीचे उमेदवार शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांना या तालुक्यामधून प्रचंड मताधिक्य मिळणार असा विश्वास मी आपल्याला देतो.
आढळराव पाटील यांना जनता परत एकदा निवडून देणार असा विश्वास इथे व्यक्त केलेला आहे. इथं पत्रकार आहे, लाईव्ह आपलं सुरू आहे आणि आपला आवाज नावाच्या एका चॅनलमुळं अनेक चॅनल त्याचा आदर्श घेतला. सर, तुम्हाला कसं पाहता, अनेक निवडणुका तुम्ही पाहिलेल्या आहेत, ही निवडणूक अमोल कोल्हे आणि विरुद्ध आढळराव प्रतिष्ठेची झाली.
अतिशय कमी वेळामध्ये आपण ही
संदीप, खरं तर ही निवडणूक आपण पाहतोय, एकीकडे शिवाजीदादा आढळराव पाटील जे महायुतीचे उमेदवार आहे आणि एकीकडे महाविकास आघाडीचे उमेदवार अमोल कोल्हे. आढळराव पाटील पंधरा वर्ष खासदार होते, अमोल कोल्हे मागच्या पाच वर्षात खासदार राहिलेले.
या ठिकाणी नाही, त्यामुळे
दादांचा पराभव एकोणीसला झाला, परंतु आज आढळराव पाटील हे महायुतीचे उमेदवार आहेत.
व्यासपीठावर
ज्या पद्धतीने राष्ट्रवादीमध्ये उभी फूट पडली, अमोल कोल्हे शरद पवारांबरोबर गेले. खरं तर महायुतीकडे जो नारा आहे ती मोदीची गॅरंटी आहे, तर अमोल कोल्हेकडे जो नारा आहे ते शरद पवारांचा असताना या तालुका शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांना मानणारा वर्ग आहे. त्यामुळे आस्था आणि शरद पवारांची निष्ठा हे दोन प्रश्न खूप महत्वाचे आहेत. तर आपल्याला पत्रकार म्हणून हे पाहणं महत्वाचं आहे की या शिरूर लोकसभा मतदारसंघाचा हा मतदार मोदीची गॅरंटीला निवडतो की शरद पवारांची असणारी या शिरूर लोकसभा मतदारसंघातली निष्ठा, आस्था, त्यांचा असणारा जे काही लोकांचा मतदारांचा कल त्याला निवडतो, हे पाहणं खूप महत्वाचं ठरणार आहे.
शरद पवारला मानणारा वर्ग प्रचंड आहे. आपण काल परवा ओतूरच्या सभेमध्ये त्याचा प्रत्यय देखील घेतला आणि आता अमोल कोल्हे एकाकी आहेत, पलीकडे अनेक नेते आहेत.
ही परिस्थिती थांबत नसते. दोन हजार एकोणीसच्या पण निवडणूक पाहिली असेल, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये अमोल कोल्हे त्यावेळेस एकाकी होते, दुसरीकडे आमदार भरपूर होते. परिस्थिती पुन्हा बदलली, आज अमोल कोल्हे एकाकी आहे. आज आपण पाहतो की महायुतीकडे पाच आमदार आहेत, फक्त शिरूर जे आहे ते अमोल कोल्हेंबरोबर आहे, परंतु मतदार कोणाबरोबर आहे हे चार जूनच्या निकालातून स्पष्ट होईल. एकीकडे आपण पाहतो की ही निवडणूक देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे, त्यामुळे मतदार ज्या पद्धतीने अमोल कोल्हे यांच्याबद्दल जर आपण बोललो की अमोल कोल्हेचे मायनस मुद्दे काय आहेत, तर अमोल कोल्हे मागच्या पाच वर्षामध्ये हे मतदारामध्ये नाही, लोकांच्या सुखदुःखात नाही असे विरोधक बोलतायत. तर आढळरावांची जमेची बाजू काय आहे की आढळराव आज या महायुतीचे उमेदवार आहेत, जे महायुतीमध्ये नरेंद्र मोदी एकीकडे देशामध्ये चारशे पारचा नारा देत आहेत. चारशे पारचा नारा देत असताना त्याचे प्लॅनिंग आहे, ज्या पद्धतीने सगळे लोक उतरली. खरं तर अजितदादा पवारांनी एक विधान केलं होतं संदीप, की कशा पद्धतीने अमोल कोल्हे विजय होतो ते मी पाहतो. हे विधान कशाच्या जोरावर केलं होतं, तर हे विधान मी अतुल बेनकेला मगाशी एक प्रश्न केला, त्यांचा इंटरव्ह्यू घेतला, त्यात अतुल बेनकेने असं विधान केलं की अजित पवार सकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री दहा पर्यंत लोकांमध्ये राहतात. लोकांनी जे सांगितलं की तुम्ही जो खासदार आम्हाला निवडून द्यायला सांगितलं, ज्याला आम्ही निवडून दिलं, तो पाच वर्षात आमच्यात आला नाही. तो आमच्यात आला नसल्या कारणाने आम्ही ह्या वेळेला वेगळा पर्याय निवडणार आहोत. या जोरावरती अजितदादांनी विधान केलं होतं की कशा पद्धतीने अमोल कोल्हे निवडून येतो, हे वैयक्तिक अजितदादाचं विधान नव्हतं, तर जे मतदारसंघाच्या लोकांची कल होता त्याच्या जोरावरती अजितदादांनी विधान केलं असं अतुल बेनकेने स्पष्ट केलं होतं.
तर आता काय वाटतं, अमोल कोल्हेंचं चुकलं काय?
अमोल कोल्हेंचं चुकलं एकच, मी पुन्हा एकदा सांगेल की असा खासदार शिरूर लोकसभा मतदारसंघाला मिळणार नाही किंवा मिळाला नसता, परंतु त्यांनी फक्त लोकांमध्ये ज्या पद्धतीने आढळराव पाटील आपण पाहत होतो पत्रकार म्हणून, लोकांमध्ये जाणं, लोकांच्या मैत्रीत जाणं, दशक्रियेत जाणं, कार्यात जाणं, आढळराव पाटील वडा खाणारा, भजा खाणारा, भेळ खाणारा असा खासदार लोकांना मिळाला होता. परंतु आपल्याला मागच्या पाच वर्षात जो खासदार मिळाला तो सेलिब्रिटी खासदार मिळाला. अमोल कोल्हे फक्त मागच्या पाच वर्षात लोकांमध्ये नसल्या कारणाने लोकांची नाराजी आहे. अमोल कोल्हेंचे अनेक विधान आपण पाहिली. आज अमोल कोल्हेबद्दल जे बोलले जातं ते काय म्हटले होते, मी निवडून आल्यानंतर माझे जे उपजीविकेचं साधन आहे मालिका, त्या मी बंद करेल, लोकांची सेवा करेल. परंतु तसं होताना आपल्याला दिसलं नाही. अजितदादांनी एक विधान केलं होतं की ते निवडून आलेल्या दीड वर्षामध्ये राजीनामा देणार होते. म्हणजे तुम्ही राजीनामा देताय, ज्या लोकांनी साडेसहा लाख लोकांनी तुम्हाला मतदान केलं, तुम्ही जर राजीनामा द्यायला निघालात, एकीकडे तुम्ही सांगता की निवडणूक माझं काम नाहीये आणि पुन्हा तुम्ही या निवडणुकीत लढतायत आणि ज्या पद्धतीने विरोधक त्यांच्यावरती आरोप करतायत की अमोल कोल्हेने जे कांद्याच्या माळा गळ्यात घातल्या ते निवडणूक तोंडा डोळ्यासमोर ठेवून घातलेल्या आहेत, नाही तर अमोल कोल्हे मतदारामध्ये नाही, हा त्यांचा मायनस पॉईंट आहे.
पत्रकार अतुल परदेशीने असं आपलं मत मांडलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की आतु- आ- जे आहेत अमोल कोल्हे यांनी केलेली विधानं आणि त्याची नंतर त्यांनी ते विधानं पाळली नाही, जी आश्वासनं दिली.